बापरे राज्यात विचित्र आजाराचे थैमान खाज येऊन तीनच दिवसात पडतोय टक्कल नेमकं कारण काय भयानक केसगळती अनेकांना टक्कल नागरी हैराण बुलढाण्यात टक्कल व्हायरसचं थैमान तीन दिवसातच पडतंय टक्कल बुलढाणा केसगळती किंवा के टक्कल पडणे या समस्येमुळं महिला तरुण असो की मध्यम वयाचे नागरिकही त्रस्त आहेत बिघडलेली जीवनशैली आणि वाढते प्रदूषण या केस गळतीची समस्या हल्ली सगळ्यांमध्ये बुलढाणा जिल्ह्यात एक प्रकार समोर आला आहे शेगाव तालुक्यात केस गळतीची साथ आली आहे असं म्हणणं वाव ठरणार नाही तालुक्यातील नागरिकांना अचानक टक्कल पडत असल्याने गावात भीतीचे वातावरण पसरलं आहे शेगाव तालुक्यातील बोनगाव कालवड हिंगणा या गावातील नागरिकांना अज्ञात आजाराची लागण होऊन चक्क तीन दिवसातच संपूर्ण टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये दहशत निर्माण झाली आहे या प्रकरणी आरोग्य विभागाने गावात धाव घेत सर्वेक्षण सुरू केले आहे ही समस्या नेमकी कशाने उद्भवत आहे ही बाब अद्याप स्पष्ट झाली नाही शेगाव तालुक्यातील बोडगाव कालवड हिंगणा या गावात अज्ञात कारणामुळे गळतीच्या आजाराने थैमान घातले आहे अनेक कुटुंबातील सदस्य त्याचे बळी ठरत आहेत सुरुवातीला या आजाराची लागण झाल्यानंतर डोके खाजवणे नंतर सरळ केस हाती येणे आणि तिसऱ्या दिवशी चक्क टक्कल पडत असल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे गेल्या काही दिवसात अनेक नागरिक आजाराचे बळी ठरले आहेत त्यात महिलांचाही समावेश आहे तीनही गावात केस गळती कशामुळं होत आहे हा नेमका कोणता आजार आहे की कोणत्या उत्पादनामुळं केस गळती होत आहे का हे अद्याप अस्पष्ट आहे काही तज्ज्ञांच्या मते शॅम्पूने असा प्रकार घडत असावा असा अंदाज बांधला आहे मात्र कधीही शॅम्पू न वापरणाऱ्या नागरिकांच्याही केस गळत आहेत त्यामुळं नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे मिळालेल्या माहितीनुसार जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाने बोंडगावात संरक्षण केले त्यामध्ये केसगळतीच्या आजाराने तीस जण बाधित असल्याची माहिती समोर आली आहे त्यांच्याबाबत पुढील उपाययोजना आरोग्य विभागाकडून करण्यात येत आहे मात्र बाधित रुग्णांची संख्या अधिक असू शकते असा अंदाज वर्तवण्यात येत आहे आता आरोग्य विभाग याबाबत नेमकी काय पावलं उचलणार हे पाहणे महत्वाचे ठरेल तीन दिवसापासनं आमच्या कार्यक्षेत्रात बोंडगाव कालवड व कठोरा येथे अचानक केस गळती काही रुग्णांमध्ये सुरू झालेली आहे तर आरोग्य विभागातर्फे वैद्यकीय अधिकारी समुदाय आरोग्य अधिकारी आरोग्य सहायक आरोग्यसेवक व आशा यांच्यातर्फे सर्वेक्षण करण्यात आलेले आहे सर्व गावाचे त्यामध्ये बोंडगाव कालवड व कठोरा येथे अनुक्रमे सोळा तेरा व सात के केस गळतीचे रुग्ण आढळून आलेले आहेत तर त्या अनुषंगाने आम्ही सदर नागरिक वापरत असलेला पाणी नमुना ह्या तपासणीसाठी शेगावला पाठवण्याच्या सूचना ग्रामपंचायतला दिलेल्या आहेत व सदर रुग्णांचे प्राथमिक उपचार केलेले आहेत व सदर अहवाल आम्ही मान्य जिल्हा आरोग्य अधिकारी कार्यालय बुलढाणा येथे पाठवलेला आहे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या स्टार टी व्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा बिरो रिपोर्ट स्टार टी व्ही नाईन शेगाव बुलढाणा